राजकारण हे हिमनगासारखं असतं. जेवढं वरवर ते सहज वाटतं तेवढंच ते आत खोलवर पोचलेलं असतं. ही अशीच परिस्थिती काहीशी बांगलादेशच्या आंदोलनामागे असेल का? आताच्या घडीला बांगलादेश राजकीय अस्थिरतेत ढवळून निघालाय, पण याचा फायदा कोणातरी दुसऱ्याला होतोय का? बांगलादेश दुसरा पाकिस्तान बनण्याच्या मार्गावर वाटचाल करतोय का? पाकिस्तानचा या बांगलादेशातल्या परिस्थितीवर काय स्टँड आहे? पाहूया प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी श्रेयस, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत करतो. काही दिवसांपासून बांगलादेशातील घटना आपल्या कानावर पडतच आहेत. या भीषण अत्याचाराच्या आणि जाळपोळीच्या पार्श्वभूमीवर शेख हसीना यांनी भारतात आसरा घेतलाय. तिथं त्यांचा मुलगा साईब वाजेद याने त्या पुन्हा कधीही राजकारणात पडणार नसल्याचं घोषित करून टाकलंय. पण इतकंच आहे का? तर नाही. त्याने पुढे हेही सांगितलंय की बांगलादेश आता दुसरा पाकिस्तान होण्याच्या मार्गावर चाललाय. का केलं असेल इतकं मोठं विधान? चला जरा सविस्तर पाहूया. आता मुळात पाकिस्तान आणि बांगलादेश हे आधी एक होते. 1971 मध्ये पाकिस्तानमधील अंतर्गत संकटामुळे भारत आणि पाकिस्तानमध्ये युद्ध झालं आणि त्यातूनच बांगलादेश स्वतंत्र देश म्हणून अस्तित्वात आला. मुजीबुर रहमान यांनी बांगलादेशाला स्वतःची ओळख मिळवून दिली आणि बांगलादेश स्वतंत्र झाला. आज मात्र त्यांचाच पुतळा आंदोलकांकडून तोडण्यात आला. आज संपूर्ण आशियाई देशांमध्ये बांगलादेशाचे चांगले म्हणायला गेलं तर फक्त भारताशीच मैत्रीपूर्ण संबंध आहेत. हेच संबंध पाकिस्तानच्या अंगलट येत असल्याचं दिसून आलंय. शेख हसीना यांचा भारताकडे ओढा होता, त्यामुळे पाकिस्तानचा शेख हसीनांवर राग होता. पण याचं कारण काय? तर शेख हसीना यांनी त्यांच्या एका विधानात पाकिस्तानबाबतची भूमिका मांडली होती. जे लोक पाकिस्तानवर प्रेम करतात त्यांना शिक्षा दिली जाईल. त्यामुळे पाकिस्तान शेख हसीना यांच्यावर डूख धरून होताच. त्यातच शेख हसीना यांनी जमाते इस्लाम आणि या संघटनेच्या विद्यार्थी संघटनेवर बंदी घातली होती. आता ही जमाते इस्लाम संघटना नक्की प्रकरण काय आहे? तर जमात ए इस्लाम हा एक राजकीय पक्ष आहे जो बांगलादेशमध्ये कट्टरवादी मानला जातो. माजी पंतप्रधान खालिदा जिया यांच्या समर्थक पक्षांमध्ये या राजकीय पक्षाचा समावेश होतो. जमाते इस्लामची स्थापना 1941 मध्ये अविभाजित भारतात ब्रिटिश राजवटीत झाली होती. 2018 मध्ये बांगलादेश उच्च न्यायालयाच्या निर्णयानंतर निवडणूक आयोगाने या जमाते इस्लामाची नोंदणी रद्द केली आणि ती निवडणूक लढवण्यास अपात्र ठरली. बांगलादेशातील अल्पसंख्याक हिंदूवर हल्ले करण्यात जमात ए इस्लामचेही नाव त्यामध्ये येते. मानवाधिकार संघटना अम्नेस्टी इंटरनॅशनलने आपल्या एका अहवालात म्हटले आहे की जमात ए इस्लाम आणि त्यांचे विद्यार्थी शिबिरे ही बांगलादेशातील हिंदूंना लक्ष्य करत आहेत. 2021 मध्येही जेव्हा भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे बांगलादेशाच्या दौऱ्यावर गेले होते तेव्हा भारताचे पंतप्रधान बांगलादेशात आले म्हणून जमाते इस्लामकडून मोठं आंदोलन करण्यात आलं आणि त्यात 12 जणांचा मृत्यू झाला होता. भारत आणि बांगलादेशचे मैत्रीपूर्ण संबंध पाकिस्तान आणि चीन यांना खुपत होते. त्यामुळे पाकिस्ताननेच भारताविरुद्ध बांगलादेशात द्वेष पसरवला होता आणि त्याचाच हा परिणाम असल्याचंही दिसून येत आहे. आता सध्याच्या आंदोलनादरम्यान शेख हसीना यांनी पंतप्रधान पदाचा राजीनामा दिल्याने आवामी लीगच्या विरोधी पक्षनेत्या खालिदा जिया यांची तुरुंगातून सुटका झाली आहे.
त्यांचा आणि त्यांच्या कुटुंबाचा ओढा हा पाकिस्तानकडे जरा जास्तच आहे आणि एकंदरीतच राजकारण पाहता त्या पंतप्रधान होण्याचे चान्सेस जरा जास्त आहेत. जमाते इस्लामी हा पक्ष जिया यांचा मित्र पक्ष असल्याने अप्रत्यक्षपणे तोही सत्तेत येईल आणि पाकिस्तान जमाते इस्लामला पाठिंबा देत असल्याने पाकिस्तान बांगलादेशाला मित्र म्हणून वागणूक देईल असा अंदाज माध्यमांमधून व्यक्त करण्यात आलाय. आता जरा वाजेद यांच्या विधानाकडे येऊ. त्यांनी बांगलादेश दुसरा पाकिस्तान बनेल असंही म्हटलं. आता बांगलादेशाच्या लोकसंख्येचा विचार करता जवळजवळ 17 करोड इतकी आहे. त्यात 1 करोड 31 लाख हे हिंदू आहेत. म्हणजे बांगलादेशातील इतर धर्माच्या तुलनेत ते अल्पसंख्याक. जास्तीत जास्त जर कोणाला सध्या भोगावं लागत असेल तर त्यात हिंदू अल्पसंख्याक आहेत. कोणत्याही देशात जेव्हा बहुसंख्याक अराजकता माजवतात तेव्हा जास्तीत जास्त नुकसान हे त्यातील अल्पसंख्याकांचं होतं आणि खरी हीच परिस्थिती बांगलादेशात पाहायला मिळते. त्यामुळे भारताकडून असा अंदाज व्यक्त केला जातोय की हे 1 करोड हिंदू बांगलादेशातून भारतात जाऊ शकतात. ते जर आले तर बांगलादेश संपूर्णतः हिंदू मुक्त होईल आणि त्याला दुसरा पाकिस्तान होण्यापासून कोणीही थांबवू शकणार नाही. असं जर झालं तर भारताला फक्त पाकिस्तानच नाही तर बांगलादेशाचेही शत्रू म्हणून सामना करावा लागेल. भारतासमोर यामुळे मोठी आव्हाने उभी राहणार आहेत, कारण पाकिस्तान आणि बांगलादेश हे दोन्ही भारताच्या शेजारील देश आहेत. आता या बाबतीत भारताची नक्की भूमिका काय असणार आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. जर पाकिस्तान आणि बांगलादेश यामध्ये मैत्री झाली तर भारताचं नुकसान आहे एवढं मात्र नक्की. याबाबत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Prime Samwad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.